चौदेहाचा चौरंग पुनी, चौदेहाचा चौरंग पुनी.
रामकृष्ण हरी. सर्वांना माझा नमस्कार, सुप्रभात, शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहोत मंदिरामध्ये. हे मंदिर आहे कानिफनाथांचं मंदिर आणि हे मंदिर आहे आमच्या शेतामध्ये. तर शेतातीलच देव आहे हे मंदिर म्हणजे आमचं. आणि दरवर्षी इथे मार्च महिन्यामध्ये यात्रा भरते. होळी झाल्यावर पाच दिवसांनी म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी इथे यात्रा भरते.
रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना सुप्रभात, माझा नमस्कार. मी सुरेखा. आज आपण इथे आलेलो आहोत. मंदिर आहे हे कानिफनाथांचं मंदिर आहे आणि हे आहे आमच्या शेतामधील मंदिर. आम्ही या ठिकाणी नेहमी दर्शनासाठी येत असतो आणि वर्षातून एकदा जत्रासुद्धा होत असते. ह्या कानिफनाथ यात्रा असते. होळी झाली की लगेच चार पाच दिवसांनी यात्रा असते. तर खूप भाविक येत असतात इथे. नवनाथांवर थोडंसं बोलायचं आहे. काय आहे की बऱ्याच दिवसापासून इच्छा होती सांगावं, बोलावं, जे आपल्याला समजलं आहे, जे आपल्याला उमगलं आहे त्याबद्दल लोकांपर्यंत आपले विचार पोहोचावेत. तर मला ह्या व्हिडिओमार्फत खूप सोपं वाटलं की आपण आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. आपण नवनाथ ग्रंथ बऱ्याच जणांनी पाहिला असेल, वाचला असेल, प्रत्येकाच्या घरोघरी हा ग्रंथ आहे. नवनाथांचं कार्य आपण त्यामार्फत ग्रंथामार्फत आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. नवनाथांचे अवतार आहे, ते नारायणांचे अवतार आहेत, नवनारायण त्यांना म्हटलं जातं आणि त्यांनी पृथ्वीसाठी खूप मोठं मोलाचं कार्य केलेलं आहे. तर मला सांगायचं हेच आहे की आपण ते ग्रंथ जे वाचतो आहोत ते ग्रंथ अतिशय बारकाव्याने वाचावेत. बरेच जण काय करतात, नुसतं पारायण करतात आणि शब्दशः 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 अर्थ घेतात. तर शब्दशः अर्थ घ्या, पण त्याच्या मागे त्यांचा सांगण्याचा काहीतरी उद्देश आहे, तो आपल्याला कळायला पाहिजे. तर जसं की आता हे कानिफनाथ आहे. कानिफनाथांचा जन्म ग्रंथामध्ये सांगितलं आहे हत्तीच्या कानातून झाला आहे. तर मग त्याच्यातून काहीतरी आपण घेतलं पाहिजे ना. हत्तीच्या कानातूनच का झाला जन्म? हा हत्तीच्या कानातून का झाला? हत्तीचे कान काय सांगतात बरं? हत्तीचे कान मोठे असतात, हत्तीचे कान सुपासारखे असतात आणि हत्ती तीन तीन किलोमीटर लांबपर्यंतच ऐकू शकतो. शिवाय हत्तीची बुद्धी ही खूप जास्त असते, बुद्धिवान असतो हत्ती.
हत्तीमध्ये तितका शांत, जितका मोठा आवाढव्य, पण बुद्धीने तो शांतही असतो, संयमही असतो हत्ती. तर हत्तीचं कान सुपासारखं काम करतं. तर सूप हे काय करतं, धान्य पाखडतं की नाही, मग जे आवश्यक आहे ते ते सूप आपल्यामध्ये ओढून घेतं आणि जे अनावश्यक आहे ते तो बाहेर झटकून देतो. मग हे आपल्याला काय सांगतंय हत्तीचा कान, की तुम्ही सुद्धा सगळ्या लोकांचं ऐका, पण त्याच्यातून जे चांगलं आहे, जे समाजाला उपयोगी आहे, जे तुमच्या कुटुंबाला उपयोगी आहे, जे तुमच्या स्वतःसाठी उपयोगी आहे तेवढं तुम्ही घ्या. आणि जे चुकीचं आहे, जे राग वाढवणारं आहे, क्रोध वाढवणारं आहे, समाज बिघडवणाऱ्या गोष्टी आहेत, अशा गोष्टी तुम्ही बाहेर फेकून द्या आणि उपयोगी आहे तेच करा. नवनाथांचं कार्य समाजाला उपयोगी पडेल असंच कार्य होतं. तर आपण समाजाला बिघडवणाऱ्या गोष्टी आत्मसात करू नये. तर हे ते कानिफनाथांच्या नावातून काहीतरी संदेश आपण घेतला पाहिजे. कानिफनाथ म्हणजे चांगलं ऐकाना, चांगला ऐकण्याचा की त्या कानासाठी आपण म्हणतो ना की माझा हात जगन्नाथ, म्हणजे माझा माझ्या हातावर खूप विश्वास आहे, मी काम करणार, कष्ट करणार आणि कष्टाने पैसा मिळवणार. तसंच आपले कान इतके परफेक्ट करा ना की त्या कानात कोणी काही चुकीचं सांगितलं ना तरी त्या कानाने ते घेऊ नये. असे तुम्ही कानाचे नाथ व्हा ना, कानिफनाथ जरी होता नाही आलं ना तरी कानाचे नाथ व्हा, असा संदेश मला त्या नावामधून वाटतो आणि तो मी तुम्हाला सांगणार. दुसरे जे आहेत गोरक्षनाथ. गोरक्षनाथ म्हटलं तर त्यांचा जन्म हा उकिरड्यामधून झाला आहे. तर गोरक्षनाथाच्या नावामधून, त्यांच्या त्या जन्मामधून आपण काय घेतलं पाहिजे, कुठल्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. पहिली तर गोष्ट म्हणजे गोरक्षनाथ, गो म्हणजे गाई, गाईचं रक्षण करणारा नाथ. दुसरा अर्थ गो म्हणजे इंद्रिय, ज्यांनी आपली इंद्रिय रक्षण कर रक्षण आत्मसात करून कंट्रोलमध्ये ठेवली आहे, ज्यांनी आपल्या इंद्रियावर ताबा मिळवलेला आहे ते गोरक्षनाथ. तर गोरक्षनाथांनी तुम्हाला सांगितलं तुम्ही तुमच्या इंद्रियांवर ताबा ठेवा, मग त्यात सगळंच आलं, काम, क्रोध, लोभ, मत्सर, एखाद्या हिंसा, एखाद्याला मारहाण करणं, एखाद्याला लुटणं, या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या हिंसांपासून तुम्ही लांब राहा. शिवाय गोरक्षनाथांचा जन्म हा उकिरड्याजवळ झाला, मग ते त्याच्यातून आपण काय घ्यायचं आहे की चिखलात सुद्धा कमळ उम उमलू शकतं. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत जन्माला या, तुम्ही गरीब परिस्थितीत असू द्या, तुम्ही एखाद्या वाईट घराण्यामध्ये तुमचा जन्म असू द्या, जसं कुठेही तुमचा जन्म होऊ दे, पण तुम्ही तुमच्या चांगल्या गुणांनी वरती या, तुम्ही तुमच्या चांगल्या गुणांचं प्रदर्शन करा, तुम्ही तुमच्या चांगल्या गुणांनी वागून काहीतरी समाजाला देण्याचा प्रयत्न करा. तसं गोरक्षनाथ आपल्याला त्या नावातून, त्यांच्या जन्मात जन्मातून आपल्याला संदेश देतात की प्रल्हादाचा जन्म, हिरण्यकश्यपू हा राक्षस कुळामधला होता आणि प्रल्हादाचे वडील हे राक्षस कुळातले होते. त्यांच्या ठिक घरात प्रल्हादाचा जन्म झाला, भक्त प्रल्हाद, पण भक्त प्रल्हादाने आपला जन्म सार्थकी लावला. तर अशा पद्धतीने हे नाथ आपल्याला संदेश देत आहेत. आपण नुसते ग्रंथ वाचून सोडायचे नाही आहेत, आपण त्यांची मंदिरं जागोजागी बांधत आहोत, तर त्याच्यातून आपण काहीतरी घेतलं पाहिजे. महत्त्वाचे म्हणजे मच्छिंद्रनाथ. तर मच्छिंद्रनाथ यांचं सुद्धा नावामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. मच्छिंद्र म्हणजे मनावर ज्यांनी ताबा मिळवलेला आहे. पहा, मग आपल्या मनामध्ये ना मनाला अनेक छिद्र असतात, अनेक छिद्रांचं मन असतं. कसं की त्या ते मन आहे ना एका विचारावरती टिकून राहत नाही. त्या मनामध्ये आत्ता एक विचार आला, घडीत दुसरा विचार आला, पाच मिनिटामध्ये तो मन अनेक प्रकारचे विचार करतो. म्हणजे ह्या मनाला किती गळती आहे बघा, किती चाळणीसारखी छिद्र आहे की एका विचारावर ते मन राहत नाही, असंख्य विचार ते मन करत असतं आणि त्या विचारांच्या मागे आपली बुद्धी धावत असते. त्या विचारांच्या मागे आपली बुद्धी धावत असते. हां, ही मला असं बोलली ना, थांब आता तिच्याकडे बघते, हां तो असं हे केलं ना, थांब त्याच्याकडे पण बघ. असं हे मन आहे ना इतकं आपल्याला धाव पळायला लावतो आणि त्या मनाच्या मागे आपली बुद्धी विनाकारण धावून दूषित होत असते. तर मच्छिंद्रनाथांनी त्यावर सुद्धा विजय मिळवलेला आहे. त्यांनी अनेक तपश्चर्या करून मनावर विजय मिळवला आहे आणि त्यांचं मन, बुद्धी, अंतःकरण, मन, बुद्धी, अंतःकरण हे सगळं त्यांनी एकाच ठिकाणी लावलं आहे. सेवा सेवा लोकांचं कल्याण या ठिकाणी त्यांनी त्यांचं मन लावलेलं आहे. तसं मच्छिंद्रनाथांचा अर्थ आपण घेऊ शकतो. चरपटीनाथ, चौरंगीनाथ हे अनेक ना नावं आहेत जी वेगळी त्याच्यातून काहीतरी घेऊ शकतो. त्यासाठी आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो की मनावर विजय मिळवा. मनाला अनेक जी भोकं पडलेली आहेत ना तुमच्या मनाला, ती भोकं विझवा. तर अशी आणखीन नाथांची नावं आहेत, चरपटीनाथ आहे, चौरंगीनाथ आहे, त्यांच्याही नावाचा आपण चांगला अर्थ घेऊ शकतो. शब्दशः अर्थ तर आहेच, पण आता चौरंगीनाथ म्हटलं तर चौरंगीनाथ त्यांना नाव का पडलं, तर त्यांना पाय नव्हते, हात नव्हते, पूर्ण त्यांचा देह फक्त चौकोनी तेवढा दिसत होता, ते एकाच जागेवर पडून राहायचे. पण आपण त्याच्यातून काही घ्यायचं नाही का? आपण घेतलं पाहिजे ना. तुमचा पाय, तुम्हाला तर पाय आहेत, तुम्हाला तर हात आहेत, मग तुम्ही तुमच्या पायाचा उपयोग करा, यात्रा करा, ज्यांना ज्यांना तुमची गरज आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही चालत जा, तुमच्या हाताने देशसेवा करा, समाजसेवा करा, भगवंताची सेवा करा. आणि हे सगळं तुम्ही कराल तर एक प्रकारे आपण चौरंगी नाथच होऊ ना, कारण हा देहच आपण जर देश कल्याणासाठी लावला, समाजसेवेसाठी लावला, नवनाथांच्या प्रचारासाठी लावला तर आपला देह नक्कीच चौरंगी होऊन जाईल की नाही. त्या देहात देहात ना भक्तीचा रंग भरा, चारही बाजूने त्या देहामध्ये भक्तीचा रंग भरला तर तो देह का नाही चौरंग होणार त्या देहाचा. म्हणतात ना, एक अभंग आहे, कलावती आईंचा आहे. चौदेहाचा चौरंग पुनी, चौदेहाचा चौरंग पुनी, पूजिन तुझ विघ्न विनाशना, पूजिन तुझ विघ्न विनाशना, श्री शिवगौरी प्रिय नंदना, श्री शिवगौरी प्रिय नंदना, वासना शेंदूर अर्पुना. आता मला एवढा तो अभंग आठवत नाही, परंतु इतका सुंदर अभंग आहे तो. मी एक दिवस नक्की तुम्हाला गाऊन दाखवेल तो पूर्ण अभंग. कलावती आईंचा अभंग अभंग आहे तो, भजन आहे त्यांच्या मंदिरातील. तर अशा प्रकारे हे चौरंगी चौरंग अशा प्रकारे तुम्ही ना तुमचा देह समाजसेवेने आणि लोककल्याणाने सजवा. त्याच्यात अनेक श्रद्धेचे रंग भरा, भक्तीचे रंग भरा, देशसेवेचे रंग भरा. तो आहे चौरंगी नाथ. तर अशा प्रकारे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुमच्यापर्यंत नक्कीच त्या माझ्या भावना, माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले असतील आणि तुम्हाला समज समजलं असेल मी काय सांगते आहे. तर धन्यवाद, तुम्ही माझे चार शब्द ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमची आभारी आहे.